नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे मित्रांनो नेकनूरमध्ये. आजचा नेकनूरचा लाईव्ह बाजारभाव पाहणार आहे तुम्ही. आज आपण शेळ्या मेंढ्यांचा बाजार शूट करायला लागलेलो आहे. जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व लाईक करा आणि कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा दर हप्त्यामध्ये तुम्हाला शेळ्याचा बाजारभाव पाहायचा आहे का नाही. जर पाहायचा असला तर आपण दर हप्त्यात एक व्हिडिओ नक्कीच शूट करत जाऊ शेळ्यांचा. दादा काय सांगितले शेळीचे? हा पंधरा. दोन पिल्ले आहेत का खाली? पाटी आहेत. कितीला होईल भैया फायनल?
फायनल चौदा हजाराला.
फायनल चौदा हजार. तुम्ही व्यापारी आहेत का शेतकरी? घरच्या विकाय आणल्या? हिजे काय सांगितले? हिजे चौदा. हिला काय आहे खाली? दोन महिन्याचे गाभण आहे, सध्या दूध आहे. पिल्ले वगैरे नाही तिला काहीच. तुमचा नंबर असला तर सांगा.
एक्क्याण्णव चारशे अडुसष्ट
एक्क्याण्णव चारशे अडुसष्ट सत्तर चारशे अडुसष्ट.
सत्तर चारशे अडुसष्ट.
ठीक. तर पाहता मित्रांनो, असा हे शेळ्यांचा बाजार आहे. काय काय सांगितले याचे?
सांगायला अठरा हजार रुपये.
अठरा हजार. खाली काय हे आहेत का दोन पिल्ले?
पाठबोक.
पाठबोकड. बरं, आता हे अठरा हजार सांगायला पहिले येताना का दुसरे?
दुसऱ्यांदा आहे आता.
अठरा हजार सांगायला द्यायचं घ्यायचं कसं होईल का?
होईल ना कमी जास्त.
कमी जास्त होईल. किती हजारापर्यंत तरी होईल अंदाज?
सोळा हजार रुपयाला द्यायची.
सोळा हजार रुपयाला द्यायचे. बरं. तिचे काय सांगितले?
तिचे सोळा हजार रुपये सांगितले पाठीत खाली.
दोन्ही पाठीच आहेत खाली. सोळा हजार कमी जास्त होईल त्याच्यात. व्यापारी आहेत का शेतकरी? आज किती शेळ्या आणल्यात तुम्ही? एवढ्या दोनच राहिल्या, बाकीच्या विकल्या. कोणत्या गावचे आहेत तुम्ही? नातापूरचे आहेत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा असला तर.
अशोक घवाडे.
हा,
मोबाईल नंबर त्र्याण्णव त्र्याहत्तर चोवीस पंच्याण्णव झिरो नऊ.
कंटिन्यू आपल्याकडे किती असते?
दहा पंधरा शेळी असते.
दहा पंधरा शेळी असते. बाजार कोणता कोणता करता?
नेकनूर, राजेगाव, हिरापूर, वडवणी.
नेकनूर. अच्छा, म्हणजे जवळपासचे सगळेच बाजार करता. ठीक. बाकीच्या विक्री झालेले आहेत सगळे. तर पाहता मित्रांनो, असा ही शेळ्यांचा बाजार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर आपण दर हप्त्यामध्ये व्हिडिओ बनवत जाऊ. मामा, ओ मामा, काय सांगितले शेळीचे? शेळीची किंमत काय सांगितली? तोंडी सांगा ना, सांगा ना. तेवीस हजार. हे दोन आहेत का खाली पिल्ले? पाठबुकुड आहे का? व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
त्याचे काय सांगतात?
सव्वीस.
सव्वीस हजार. तर पाहताय मित्रांनो, असे बाजार चालू आहेत सध्या. व्यापारी काय सांगितले शिळीचे? हा, काय म्हणले? किती सांगितले? काय आहे तुमच्यापाशी?
बोला ना, काय बोलले नाही काय?
अहो, किंमत तर सांगा ना. अहो, काहीतरी सांगा ना.
ते बोलायला लाजायला लागले ते.